मंडळी आपली परंपरा या आपल्या मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे मंडळी आजच्या व्हिडिओत आपण ऐकणार आहोत मंगळागौरीची कहाणी चला तर सुरू करूयात पण त्याआधी आपली परंपरा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज पोचतील तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका चला तर सुरू करूयात मंगळा गौरीची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अलख म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो चालता होई ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अलख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बुवाचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बुवांनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा आडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बुआ चालता झाला तिनं आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा आडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णांचं देऊळ आहे हिरेजडिताचे दे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग असं म्हणाली घरदार आहेत आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बाल विधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यांना अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा तिथे एक गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली वाणी देवळामाग गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोडभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीण झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला दिवसामासा वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जवाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं मामा काशीला जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेनं एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रान द्वाड आहे काय रान द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कुणी रान होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामानं ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला मुलाच्या आईबापांना पंचाईत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून लग्न लावलं उभयंतांना गौरी हरापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अग अग मुली, मुली। तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प कर्यात शिरेल आंगच्या सोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वाण दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेला मामाभाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं तिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मंडपात आला मुलीला खेळायला आणलं ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी त्याच्याबरोबर खेळत नाही रात्रींची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना आई बापांना पंचाईत पडली हिचा नवरा कसा काय सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जीव लागले इकडं मामा काशीला गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्याला मूर्छ आली यमदूत प्राण न्यायला आले पण मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथेच अदृश्य झाली भातचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परांना घेत नाही दासींनी यज्मान सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदर तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खूण काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिचीच कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण तर ही होती मंगळागौरीची कहाणी कहाणी आवडली का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद